प्रेक्षक, मैदान खचाखच गच भरलेलं आहे. हे गतिमान युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे. पण आजही चार चार पाच पाच तास लोक वेळ काढून कुस्ती मैदान बघायला येतात. वेळ कुणाला नसते, वेळ काढावी लागते, कारण ही आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. आपल्या बापदादाने आजोबा पंजोबाने वाढवलेली कुस्ती आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच न्यायानं लाखो रुपयाची उधळण या महाराष्ट्राच्या कुस्तीवर होते. फक्त पैलवान पाहिजेत, मेहनती आणि कष्टाळू पैलवान पाहिजेत. खरोखर जुना काळ बघितला, घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव पण पैलवान सांभाळला जात होता. आज आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्ती क्षेत्राकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी पैलवान विजय चौधरी, राहुल आवारे, सुनील साळुंके हे डीवायएसपी झालेले आहेत.
बाहेर नको ना, बाहेर नको.
नरसिंग यादव बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी आहेत. कोण कोणाचं सहजासहजी कौतुक करत नाही. कष्टाच्या जोरावर लाल मातीत घाम गाळून आज डीवायएसपी होऊ शकतो पैलवान. तांबड्या मातीतला रांगडा पैलवान आज जिल्हा क्रीडा अधिकारी होऊ शकतो शिवराज राक्षे सारखा. हे कसब, हे कौतुक या लाल मातीचं आहे. माती आणि माता, मगाशी रावसाहेब बाप्पांनी सांगितलं वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता, आयुष्यभर सांभाळ करते ती माती. माती नीती, मातीशी नाती अशी जपायची असतात, जोपासायची असतात. कुस्ती करा पैलवान. दोन तगडे पैलवान लढताय. या महाराष्ट्राचे जो दोन अस्सल सुपुत्र आहेत, Mahendra आणि प्रकाश.
समाजात मोठं व्हायचं म्हणल्यावर खोटं होऊन चालत नाही. अडीच तास कुस्ती झाली विष्णू सावर्डे आणि मारुती माने.
सहा तीन एकोणीसशे पासष्ट दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा. मल्ल सम्राट
मारुती माने मास्टर चंदगीराम अडीच तास कुस्ती बेळगावला झाली.
मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि हिंद केसरी मारुती भाऊ माने खासबाग मैदानला कुस्ती झाली होती. आताच रावसाहेब बाप्पांनी आठवण करून दिली
बर का, दोघाही पैलवानाला विनंती, कुस्ती करा.
आणि पुन्हा पुट्टी टाकली.
थोडे थोडे टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा.
गुंडा
वा.
Mahendra बाहुबली, Mahendra गायकवाड विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
हर हर महादेव. सर्वांचं हार्दिक आभार.
सर्व कुस्ती प्रेमी, कुस्ती रसिकांचं या ठिकाणी पूर्वक आभार.
बोल बजरंग बली.